तुमच्याकडे जर अर्धा कप साबुदाणा असेल तर त्याचा इन्स्टंट असा नाश्ता तुम्ही तयार करून घेऊ शकता. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी अर्धा कप साबुदाणे घेतलेले आहेत. ह्या साबुदाण्यापासून आज आपण झटपट असा नाश्ता तयार करणार आहोत. तर अर्धा कप साबुदाणे एका बाउलमध्ये काढून घेतलेले आहेत. आता साबुदाणे आपल्याला स्वच्छ दोन पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. तर साबुदाणे चांगले चोळून चोळून आपल्याला धुवून घ्यायचे आहेत. ह्यातलं पाणी काढून टाकायचं आहे. आता साबुदाणे मी दोन वेळा धुवून घेतलेले आहेत. ह्यामध्ये साबुदाणा भिजेल इतकं पाणी घालायचं आहे. थोडंसं पाणी वरती आलं पाहिजे इथपर्यंत आपल्याला पाणी घालायचं आणि झाकून ह्याला तीन तास आपल्याला भिजत ठेवायचं आहे किंवा तुम्ही रात्रभर पण ह्याला भिजत ठेवू शकता. पॅनमध्ये मी एक टेबलस्पून इतकं तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे. मोहरी चांगली तडतडली पाहिजे. पाव चमचा जिरं घातलेला आहे. यानंतर यामध्ये एक चमचा आपण चणा डाळ घातलेली आहे. एक चमचा आपण उडदाची डाळ घातलेली आहे. तीन हिरवी मिरची बारीक चिरून घेतलेली आहे आणि कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत दहा बारा. त्यानंतर चिमूटभर आपण हिंग घातलेला आहे आणि अशी ही फोडणी तयार करून घेतलेली आहे. आता एक दोन मिनटं फोडणी चांगली परतवून घ्यायची आपल्याला. ही चांगली परतवून झाली की एक कप आपल्याला इथे रवा घ्यायचा आहे. रवा आपण जो उपमा करता वापरतो तोच रवा इथे मी वापरलेला आहे, जाड रवा आहे. आता हा रवा मध्यम आचेवर आपल्याला दोन ते तीन मिनिटं चांगला भाजून घ्यायचा आहे. खूप ब्राऊन असा रवा करायचा नाही, हलकासा आपल्याला ह्याला भाजून घ्यायचा आहे. तर रवा आता भाजून झालेला आहे. रवा का भाजला हे व्हिडिओच्या शेवटी मी नक्की सांगणार. रवा आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया आणि ह्याला चांगला आपण थंड करून घ्यायचा आहे. रवा आपला थंड होणं फार गरजेचं आहे, त्यानंतरच पुढची स्टेप आपल्याला करायची आहे. तर इथे मी रवा थंड करून घेते. रवा एकदम थंड झाला की यामध्ये अर्धा कप दही घालायचा आहे. यानंतर थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हा रवा भिजवून घ्यायचा आहे. पाणी मात्र घालताना थोडं थोडं करूनच घाला, नाहीतर मग बॅटर जे आहे ते पातळ होऊ शकतं. तर इथे सर्व मी व्यवस्थित मिक्स करून घेते आहे. आता रवा भिजेल इतकं पाणी आपण ह्यामध्ये घातलेलं आहे. यानंतर ह्यामध्ये काही भाज्या घालायच्या आहेत. तर दोन चमचे मी किसलेलं गाजर, बारीक चिरलेला दोन चमचे कांदा, एक चमचा टोमॅटो घातलेला आहे बारीक चिरलेलं, बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे दोन चमचे आणि अशा काही भाज्या मी यामध्ये घातलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीच्या भाज्या यामध्ये घालू शकता. चवीनुसार ह्यामध्ये मीठ घातलेलं आहे आणि हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर जे भिजवलेले साबुदाणे आहेत ते साबुदाणे बघा असे व्यवस्थित भिजले गेले पाहिजेत. हे साबुदाणे ह्यामध्ये आपण मिक्स करणार आहोत. यानंतर लागेल इतकं पाणी थोडं थोडं करून घालायचं आहे.
हे सर्व आपण व्यवस्थित आता मिक्स करून घेऊया. ह्याचं आपल्याला एक सेमी थिक बॅटर तयार करून घ्यायचं आहे. म्हणजे बॅटर जे आहे ते जास्त पातळही नाही किंवा जास्त घट्टही नाही, असं बॅटर आपल्याला तयार करायचं आहे. तर इथे मी आवश्यकतेनुसार पाणी घातलेलं आहे. जवळजवळ एक कप पाणी मला ह्याला लागलेलं आहे आणि हे बॅटर मी तयार करून घेतलेलं आहे. आता झाकण ठेवून आपण ह्याला पंधरा ते वीस मिनिटं चांगलं विश्रांतीसाठी ठेवून देणार आहोत. जास्त तुम्हाला वेळ असेल तर जास्त वेळ ठेवलं तरीसुद्धा चालेल. आता हे बॅटर बघा पंधरा ते मिनिटानंतर चांगलं मस्त असं ढवळून घेतलेलं आहे. यानंतर आता यामध्ये अर्धा टीस्पून इतकं लेमन ज्यूस घालायचा आहे, लिंबूचा रस घालायचा आहे. यानंतर अर्धा चमचा इथे मी फूड सॉल्ट घेतलेला आहे, इनो घेतलेला आहे. याऐवजी तुम्ही बेकिंग सोडा पण वापरू शकता. आणि हे सर्व यावर दोन तीन चमचे पाणी घातलेलं आहे आणि आता ह्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इनो वापरल्याने आपला नाश्ता जो आहे तो चांगला जाळीदार मस्त असा तयार होणार आहे. चला तर मग बॅटर आपलं तयार झालेलं आहे. इथे आज आपण करणार आहोत आप्पे. तर आप्पे पात्र मी इथे घेतलेलं आहे, ते बिडाचं आप्पे पात्र आहे. बिडाच्या आप्पे पात्रामध्ये आप्पे जे आहेत ते मस्त असे वरून कुरकुरीत होतात. आता थोडं थोडं तेल ह्या सर्व साच्यांमध्ये मी घातलेलं आहे आणि सर्व आता व्यवस्थित ब्रशने आपण पसरवून घेतलेलं आहे तेल. आणि यानंतर थोडं एक एक चमचा बॅटर जे आहे ते ह्या प्रत्येक साच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे आणि अशा पद्धतीने आप्पे तयार करून घ्यायचे आहेत आपल्याला. गॅसची आच जी आहे ती मध्यमच ठेवायची आहे आणि मध्यम आचेवरच हे आप्पे आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचे आहेत. तर इथे आप्पे आपण घालून घेतलेले आहेत. आता यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि मध्यम आचेवर आपल्याला ह्याला व्यवस्थित क्रिस्पी तयार करून घ्यायचं आहे, कुरकुरीत तयार करून घ्यायचं आहे. खालची बाजू थोडीशी कुरकुरीत झाली की मगच आपल्याला ह्याला उलट करायचं आहे. त्याआधी थोडंसं वरून तेल घालायचं, म्हणजे दुसरी बाजू पण चांगली आपली कुरकुरीत तयार होईल. आप्पे बघा मस्त असे कुरकुरीत तयार होतात आणि व्यवस्थित निघतात. आता हे बिडाचं भांडं असल्यामुळे आप्पे जे आहेत ते सुरुवातीला व्यवस्थित निघत नाहीत, पण जसं जसं आप्पे पात्र गरम होतं तसं व्यवस्थित हे आप्पे निघतात. तर तुम्ही पाहू शकता किती मस्त हे आप्पे गोल गरगरीत तयार झालेले आहेत. छानपैकी आपण दोन्ही साईडने याला कुरकुरीत तयार करून घेतलेले आहेत. आता रवा का भाजला ह्याचं कारण मी सांगते, कारण की आपण रवा भाजला नसता तर हे आप्पे जे आहे ते गच्च तयार झाले असते. रवा भाजल्यामुळे तो सुटसुटीत होतो आणि आप्पे जे आहेत ते चांगले खुसखुशीत तयार होतात. तर आता आपण बघूया. तर इथे आता आपले आप्पे तयार झालेले आहेत. आता मी तोडून दाखवते बघा, आतमध्ये हे एकदम खुसखुशीत तयार झालेले आहेत. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. धन्यवाद. Bye bye.